नमस्कार दादा, तुम्हाला कडून आधी शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद.
तुम्हाला हा य- पायरा कसा आहे जुळून आला आज?
अ, आमचा खंड्या हा आदात आहे आणि प्लस शंभू सोमाटण्याचा कोंडा ग्रुपवाल्यांचा. ॲक्च्युली शंभू गरुडामध्ये पळाला होता आपल्या, पण काही कारणास्तव आपण गरुडाला थांबवलाय अ, काही आजारी असल्यामुळं. अ, त्या त्याच्या जागेवर आम्ही आज खंड्याचा पैरा केला आणि काल रात्री आम्ही कॉल केला अ, शंभू शंभूवाल्यांना, त्यांनी पैरा फिक्स करून आज आपली गाडी चांगल्या प्रकारे पळाली.
हा, तुमची गाडी चांगली पळाली आणि तुमचा एवढा बैल पळत असताना सुद्धा तुम्हाला मोठे पायरे होत नव्हते.
अ, आपला बैल ऍक्च्युली आदातमध्ये खूप पळतो. आपला गोकुळ नंतर खंड्यात आपलं नाव करतोय, पण बऱ्याचशा बैलवाल्यांना आम्ही फोन केला पण आपल्याला पैरा होत नव्हता. पण शंभू कोंडा ग्रुपवाल्यांनी आपल्याला एका शब्दावर आपल्याला बैल दिला आणि आज आपण एक चांगली गाडी पकडली आणि आपल्याला त्या गाडीमध्ये विजय मिळाला.
हा, नक्कीच. तुम्ही आता आदात मध्ये त्याच्या गा- मोठ्या गाडीवर नाव फिरवला आणि तिकडे खाली आम्ही होतो तर सगळे बोलत होते काय हा छोटा वासरू बघा इतक्या मोठ्या बैलांसोबत पळणार आहे.
नक्कीच अ, ती खूपच मोठी आणि नावाजलेली गाडी होती. अ, चिखलीचा तेजा, एका साईडला चिखलीचा तेजा पळणार होता आणि कुलगाव बदलापूरवाल्यांचा योगी, आणि ती गाडी एकदम नामचीच गाडी होती. त्या गाडीविरुद्ध आपली एक छोटीशी गाडी आदातमध्ये आणि शंभू सुद्धा चौसाच आहे. आपण नाव फिरवलं आणि कर्मधर्म सहयोगाने आज आपली गाडी सुद्धा झाली.
आणि तुमचा गोकुल म्हणून बिंजोडला बैल होता, तो आता का- काही मैदानात दिसत नाही.
अ, गोकुळ ऍक्च्युली पायात चमकल्यामुळे, पत्री करताना पायात चमकल्यामुळे तो अजून थांबलाय, अ, पण एका महिन्यानंतर नक्कीच आपल्याला तो मैदानात दिसेल.
चालेल, धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद. आमच्या ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर कडून अ, तुम्ही बाईट आमची घेतली त्याच्याबद्दल धन्यवाद.
चालेल, तुम्हाला नेक्स्ट शर्यती शुभेच्छा.
Thank you.
हा, एवढ्या मोठ्या शर्यतीचा पायरा कोणी जुलून आणला तुमचा?
आमच्या सुदर्शन मुंडे तेच आमच्या बैलाचं खंडाचं नियोजन करतात आणि त्यांनीच पायरा घडवून आणला. अ, तर तेच तुम्हाला सांगतील की पायरा कसा घडून आला.
सुदर हा, सुदर्शन दादा, तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो का हा तुमचा कॉन्टॅक्ट कसा काय झाला त्या बैलासोबत?
माझा मित्र आहे खेरण्याचा माही निकालजे म्हणून, त्यांनी मला सोमाटण्यावाल्यांचा नंबर दिला, भावेश अं, दिघे म्हणून यांचा नंबर दिला. मी त्यांना रात्री कॉल केला, त्यांनी मला ताबडतोब पायरा पायरा दिला. त्यांचं दुसरीकडे प- नियोजन होत होता, पण माझ्या ह्या शर्तीसाठी खास बबलूला मी या देतो ड्रायव्हर
हा, त्यांनी
आभार, बबलूचे मी खास आभार मानतो.
त्यांनी सुंदर गाडी आणली, पण गा- गाडीवर डायरेक्ट उभा राहून आला तो आणि तो आधात वासरू पळाला. इतकं छान गाडी आणली त्यांनी. तुम्ही बोला दोन.